पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरात अराईज इंटरनॅशनल स्कूलच्या नूतन इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. सदर कार्यक्रमाला क्रीडा व युवक सेवा मंत्री संजय बनसोडे, माजी आमदार आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील कव्हेकर, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे, प्रतिभा पाटील कव्हेकर, प्राचार्य कनिका आनंद आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी 1983 मध्ये सुरू केलेल्या माध्यमिक विद्यालयाचे रूपांतर आज वटवृक्षात झाले आहे. ज्ञान विज्ञानाच्या माध्यमातून तेजस्वी विद्यार्थी घडविण्याचे कार्य या संस्थेद्वारे होत आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धांमध्ये यश मिळविले आहे. संस्थेचे विद्यार्थी विविध क्षेत्रात मोठ्या पदावर कार्यरत आहेत. अराईज इंटरनॅशनल स्कूलचे कार्य दिशादर्शक आणि प्रेरणादायी आहे, असे गौरव उद्गार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काढले.
आज पिंपरी चिंचवडच्या रावेत परिसरामध्ये अराईज इंटरनॅशनल स्कूलच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं असं सुरुवातीलाच मी जाहीर करतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.